पूर्वी शिर्डी येथे पत्रकार परिषद घेऊन सन्माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्यावरती आणि पक्षावरती बिनबुडाचे आरोप केले आणि त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. निवडणूक डोळ्यासमोर झाली आलेली आहे. भाजपने महाराष्ट्र राज्यातील पहिली यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. शिवसेना पक्षाची यादी देखील आज किंवा उद्या आपल्याला या ठिकाणी जाहीर झालेली दिसेल आणि त्यामध्ये शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सदाशिवराव लोखंडे साहेब हेच असतील हे मी तुम्हाला या निमित्ताने शाश्वती देतो. सदाशिव लोखंडे साहेबांनी मागच्या दहा वर्षात दोन हजार चौदा पासून आज पर्यंत या परिसरात, या भागात शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कामे केले, पण कुठल्याही प्रकारचे घराणेशाही, कुठल्याही प्रकारचे संस्थानशाही, साखर कारखाने, शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था त्यांच्या पाठीमागे नसताना केवळ त्यांना जाहिरात करणं थोडंसं त्या बाबतीत शिवसेना पक्ष असो किंवा साहेब असो थोडेसे कमी पडले. पण शिवसेना पक्षाचं एक चांगलं संघटन असल्यामुळं आणि तुमच्यासारख्या पत्रकारांची चांगली भक्कम साथ असल्यामुळं आपण नेहमी जनतेपर्यंत, शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्याचा जाहिरातीच्या बाबतीत चांगला प्रयत्न आपण केलेला आहे. संगमनेर मतदारसंघातील सगळ्यात महत्वाचा जो निळवंडे प्रश्न आहे, ज्याच्यात एकशे ब्याऐंशी गावांपैकी ऐंशी गाव आपल्या संगमनेर तालुक्यातील आहे, तो प्रश्न आपल्या सर्वांना माहित आहे की केवळ आणि केवळ या दहा वर्षात तो मार्गी लागला आहे. रखडलेल्या प्रकल्पाला गती देणारे खासदार, ज्यांना आम्ही आदराने जलदूत म्हणतो, असे हे सदाशिव लोखंडे साहेबांनी हा प्रकल्प पूर्ण केला आहे. त्याचं कालव्याद्वारे पाणी पण आलं आहे. दोन अडीच महिन्यापूर्वी दिवाळीच्या भरस भर दिवाळीमध्ये अचानक पाऊस न पडल्यामुळे दुष्काळ पडलेला असताना तब्बल अडीच टीएमसी पाणी आमच्या तळेगाव पासूनच्या दुष्काळी भागाला देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री आणि सदाशिव लोखंडे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. निळवंड्याचं जे उर्वरित काम आहे चाऱ्यांचं, ते देखील मार्गी लावण्याचं काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी तेराशे कोटी रुपयाचा तब्बल निधी त्या कामासाठी उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामुळे निळवंडे प्रश्नामध्ये कुठल्याही प्रकारचा निधीचा तुटवडा या ठिकाणी नाही. संगमनेर तालुक्यातील अनेक मोठमोठे रस्ते असो, आज प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत संगमनेरच्या उत्तर भागातला अश्वनाथ महाराज, चिंचोली, नांदपासून संगमनेर येणाऱ्या पर्यंतचा रोड असो, गावागावातील अनेक रोड असो, सोलर लाईट असो, असे पहिले खासदार आहे ज्यांनी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला कम्प्युटर दिलेला आहे. अनेक डिजिटल नोटबुक या ठिकाणी प्रत्येक शाळेला देण्याचा खासदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. सोलर लाईट असो, स्मशानभूमीचं सुशोभीकरण असो, शहरात देखील शहरातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न तो म्हणजे म्हाळुंगीचा प्रश्न. त्या म्हाळुंगीच्या पुलासाठी साडेचार कोटी रुपयांचा निधी कोणी आणला हे संगमनेरच्या जनतेला माहित आहे. त्याचप्रमाणे संगमनेरमध्ये अडीच कोटी रुपयांचा सुशोभीकरणासाठीचा निधी असा एकूण तब्बल सात कोटी रुपयाचा निधी विशेष बाब म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून खासदार साहेबांनी हे करून आणलेला आहे. सांगायची गोष्ट म्हणजे हे जसं संगमनेर विधानसभेचं चित्र आहे, तसंच संपूर्ण शिर्डी लोकसभे मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे इथून मागच्या खासदारांच्या बाबतीत काय गोष्ट होत होती आपल्याला माहित आहे. सभा मंडपच्या पुढे कुणीच जात नव्हतं, पण सभा मंडप सोडून पण विकास असतो. एक दूरदृष्टी नेतृत्व आपल्या शिर्डी लोकसभेला लाभलं आणि त्यातून विकासाचे अनेक असे कामं झाले. भविष्य काळात देखील निळवंड्याचा उरलेला प्रकल्प असो, भोजापूर प्रकल्प जो आपल्या संगमनेर तालुक्यात अत्यंत महत्वाचा वीस गावांचा प्रश्न, पाणी प्रश्नाचा प्रश्न आहे, त्याचं पुनर्निर्माण असो, नंतर घाटमाथ्याचं वाहून जाणार एकशे पंधरा टीएमसी पाणी असो, तळेगाव या ठिकाणी five star M I D C असो, शिर्डी येथे I T park आणि श्रीरामपूर येथे जी महा शेती महामंडळाची जागा आहे त्या जागेमध्ये इस्रायलच्या धर्तीवर मॉडर्न आणि फायदेशीर शेती जी भारतामध्ये मॉडर्न शेती म्हणून संबोधली जाईल अशा शेती विकसित करण्याचं धोरण खासदार साहेबांनी आखलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, दोन हजार चोवीस चे महायुतीचे उमेदवार हे खासदार सदाशिव लोखंडे साहेब हेच असणार आहे. केवळ उमेदवार असून हे नाही तर दोन हजार चोवीस ला या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे पुन्हा एकदा खासदार सुद्धा सदाशिव लोखंडे साहेब हेच असतील आणि विजयाची हॅट्रिक या ठिकाणी झालेली असेल. आता ज्या तथाकथित पदाधिकाऱ्यांनी काही आरोप करण्याचा प्रयत्न केला त्याच्या बाबतीत बोलायचं झालं म्हटलं तर आम्ही मागील दोन वर्षापासून ज्या नंतर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि महाराष्ट्रात सत्ता पालट करून ते विराज मुख्यमंत्री पदावरती विराजमान झाले, त्या दिवसापासून आम्ही शिवसेनेत अगोदरच्या शिवसेनेत होतो आणि त्या पहिल्या दिवसापासून त्या या नवीन शिवसेनेत आहोत, खासदार साहेबांसोबत आहोत, मुख्यमंत्र्यांसोबत आहोत. ज्या पदाधिकाऱ्यांनी शिर्डी येथे आरोप केले ते पदाधिकारी आम्हाला दोन वर्षात कुठेही दिसले नाही. किंबहुना आमचे जे निरीक्षक येतात, आमचे जे सचिव येतात मुंबईवरनं, वेळोवेळी महिन्यातनं दोन महिन्यांना बैठका होत्या, त्या कुठल्याही बैठकीला हे महाशय हजर नसतात. आणि ज्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख म्हणून स्वतःला म्हणून घेतात त्यांना आपल्याकडे उत्तर आहे की आम्ही दीड वर्षापूर्वीच आदरणीय विमलताई पुंडे या कोपरगाव येथील रहिवासी असून त्यांच्याकडे तीन तालुक्यांची जबाबदारी आहे. तसेच आपल्या संगमनेर तालुक्यातील मालदड येथील आमच्या सहकारी भगिनी त्या आता थोड्याच वेळात या ठिकाणी कावेरीताई नवले आहेत आणि त्या अकोले, संगमनेर आणि राहता या तीन तालुक्याची जबाबदारी महिला जिल्हा प्रमुख म्हणून पार पाडत आहे आणि ते आता नाही दीड महिना दीड वर्षापासून त्या पार पाडत आहे. त्यामुळे अशा तथाकथित जे त्यांनी आरोप केले त्या सर्व आरोपांचं शिवसेना पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी खंडन करतो.
परंतु मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, इलेक्शन आलं की जास्त त्याला प्रत्येकाला काहीतरी वेगळे स्वप्न पडलेले असतात आणि प्रत्येकाला एक भावना व्यक्त करण्याचा एक संधी मिळते. आणि थोडक्यात म्हणायचं तर ब्लॅकमेलिंगचा हा जो प्रकार असतो हा फक्त इलेक्शनमध्येच करू शकतो. अशा प्रकारचं एक पत्रकार परिषद शिर्डीमध्ये झाली आणि ह्या पत्रकार परिषद म्हणजे बोटावरती मोजण्या एवढी लोक ती होती, ते आमचे मित्रच आहे. परंतु शेवटी हा संघटनेचा प्रश्न आला म्हणून आज बोलायची वेळ आली.
या त्यांचा मित्रपणा किंवा त्यांचे आणि आमचे संबंध जरी चांगले असेल, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं इथे महायुती लढणार आहे, आजपर्यंत आम्ही आजही खासदार साहेब बोलले नाहीये की माझी उमेदवारी अजून डिक्लेअर झाली, परंतु त्यांचं स्टेटमेंट आपण जर ऐकलं तर ते सांगतात की महायुती जो उमेदवार देईल तो उमेदवाराचा आम्ही प्रचार करू, महायुतीचा जो उमेदवार असेल ते आम्ही काम करू. हे सर्व असताना कुणीतरी गल्लीतल्या माणसाने दिल्लीतलं तिकीट फायनल करण्याचा एवढा मोठा अधिकार आणि एवढी मोठी उंची गाठण्याचा काही अर्थ काही काहीच त्याच्यात तथ्यच नाहीये. म्हणून आम्हाला ते फार वाईट वाटलं की दिल्लीतल्या माणसाचं तिकीट गल्लीतला माणूस फायनल करेल किंवा त्याचं कोणी ऐकेल का? बिलकुल ऐकणार नाही. मग यांनी ह्या ज्या बावड्या उठवल्या, सर्वसामान्य माणसांना ह्या ज्या बावड्या जातात याला उत्तर देण्यासाठी आम्ही इथं उभा आहे. खऱ्या अर्थाने आम्हाला त्यांच्यावरती बाई बोलायचंच नाहीये. एखाद्या गल्लीतला एखाद्या गल्लीतला पाचशे मतावाला नगरसेवकाला उभा राहणारा माणूस एखादा श्रीरामपूरमध्ये कुठेतरी एखाद्या सर्वसामान्य किंवा ज्यांना काही आपण काय म्हणतो त्याला लायकी नसणारी लोक, एखाद्या तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार आणि कायम सातत्याने तीस वर्ष सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळून काम करणारे अशा नेतृत्वावर बोलण्याचा एक दोन तीन टक्के लोकांना जो सवय लागलेली आहे हा फक्त बावळटपणा म्हणलं तरी चालेल. यांनी अनेक वेळा मी म्हणतो, जर पक्षामध्ये संघटनेमध्ये शिस्त नसेल, पक्षामध्ये शिस्तीचं पालन करून तुम्ही काम करणार नसेल, तुम्हाला डायरेक्ट मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचंय, तुम्हाला डायरेक्ट वेगवेगळ्या पद्धतीने तुमची कामं झाली पाहिजे. अरे ती पक्षाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल, प्रशासनाच्या शिस्तीमध्ये बसत नसेल आणि ती कामं जर होणार नाही तर शंभर टक्के कामं ही काय प्रशासनात होत नसतात. मग लोखंडे साहेबांनी कामच केलं नाही. आणि सगळी कामं जर एकाच वेळेस होणार असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला पंचवार्षिक निवडणुका का घ्यायच्या आहे, आपल्याला कायम लोकप्रतिनिधी का ठेवायचा आहे? यांनी प्रशासन पण समजून घेतलं नाही, यांनी पक्षाची शिस्त सुद्धा समजून घेतली नाही, यांनी कुठल्याही प्रकारचा जनतेशी कुठल्याही टच नसताना आपल्याला फक्त लोखंडे साहेबांनी बाजूला बसून घेतलं पाहिजे, आपल्याला फक्त नेता मानलं पाहिजे आणि आपण नेता झालो की लोकांना आपण आपल्याला जसं पाहिजे तसं चिरडता येईल ह्या पद्धतीची काही लोक साहेबांच्या आजूबाजूला फिरत फिरत होती. परंतु साहेब हा सर्वसामान्य जनतेशी जोडलेली नाळ आहे. तुम्ही कुणी जा, आजही मी म्हणतो इथला कुठल्याही पत्रकार बंधूंनी साहेबांना फोन करायचं, माझं असं असं काम आहे, ते डायरेक्ट त्यांच्या जे काम असेल ज्या त्या विभागाचे असेल त्याचा नंबर घेतील, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करतील, ते होणार असेल साहेब एखाद्या अधिकाऱ्याला सांगतील ते काम करून द्या.
परंतु ते कधी म्हणणार नाही तू कोणत्या पक्षाचा आहे. म्हणून ह्या दोन चार बाजार पुंग्यांनी लक्षात घ्यायचंय की तुम्ही दोन चार जण म्हणजे शिवसेना नव्हे. आणि खासदार खासदार म्हणून ज्या ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जी प्रतिमा कमवली आहे, त्यांनी पक्ष म्हणून विचार नाही केला, त्यांनी जनता म्हणून विचार केलेला आहे. आणि ह्या शिर्डी लोकसभामध्ये कोण काँग्रेसचा आहे, कोण राष्ट्रवादीचा आहे, कोण बीजेपीचा आहे, कोण शिवसेनेचा आहे, हा अजिबातही विचार न करता आपल्या मतदारसंघातील सगळ्या सगळी जनता ही आपली आहे. आपण पक्ष संघटना नंतर, परंतु आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून आपण निवडून आलोय आणि त्यांची कामं करणे आणि त्यांची कामांना आपल्याला निरसन करणे आणि त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जे जे शक्य असेल, एक सर्वसामान्य कुटुंबामधला माणूस, त्यांचा तुम्ही जीवनभर बघा, फार पुढे साखर सम्राटाच्या घरामध्ये जन्माला आलेला माणूस नाही तो, कुठेतरी भाजी विक्रेत्याच्या कुटुंबामध्ये त्यांनी जन्म घेतला आणि बघता बघता संघर्षामधून एक लढाऊ वृत्तीने आज त्यांचा जीवन प्रवास हा इथपर्यंत आला. आज ते त्या राजकीय जीवनामध्ये खूप समाधानी आहे. ज्या जे कोणी बाजार बुनगे ज्यांचा काही उद्देश साध्य झाला नाही, जे काय कोणाला ज्यांना घरंदारी कोणी कोणाला आणतात ते तुम्ही बघितलं असेल, जी काय पाच दहा लोक असेल त्यांना मला तुम्ही फक्त पाचशे लोक जमा करा, तुम्ही शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये पाचशे लोक जमा करून बघा, सर्वसामान्य माणसामध्ये ती ज्या पद्धतीने बोलताय, त्यांचं जे बोलणं आहे, त्यांचं जे वागणं आहे, त्यांची जी प्रतिमा आहे, त्यांचं जे सगळ्या बाबतीत चारित्र्य आहे, त्यांचे चारित्र्यावर जर बोलायला गेलं तर एक एकाची पोलखोल करू शकतो आपण, पण तो आपल्याला बोलायचं नाहीये त्या विषयावरती. परंतु त्या पद्धतीने त्यांनी बोललं की आम्हाला उमेदवार बदलून द्यायचा आहे, जसे काही सरपंचाची निवडणूक आहे का काय, आणि हे कोण ठरवणार आहे? एका नगरपालिकेमध्ये पाचशे मतं घेणारे माणसांनी असं बोलायचा? त्यांच्या महिले त्यांच्या मिसेसनी जी स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट तुम्ही जर ऐकलं तर तुम्ही अक्षरशः ते त्यांना लिहून दिलेलं स्टेटमेंट होतं, ते त्यांनी वाचलं आणि सांगितलं आम्हाला विश्वासात घेतलं नाही, असं नाही घेतलं नाही, तसं नाही घेतलं नाही. ह्या गोष्टी अत्यंत चुकीच्या करणाऱ्याला ही शिवसेना आणि ही जनता माफ करणार नाही.